तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ थोडं थोडंच टाकते, त्यामुळं व्हिडिओला प्लीज लाईक करायला विसरू नका. इथं बघा राख्या बांधायला आल्यात आमच्या मोठ्या नणंदबाई, म्हणजेच माहीच्या पप्पांची सगळ्यात मोठी बहीण. तर
बांधा आधी राखी बांधायची असती, मग वावळायचं असतं.
फोटो काढ.
आणखी ते असं हात लावून राखीला काढायचे असते.
पुढल्या वर्षी ये. हो.
गावात आली काय?
नाही.
आता टोपी घातली या कवा त्या टोपीवर थांबायचं ते.
असू दे.
हग दिदी हा.
फोटो काढ.
ए, गोड नाही.
आले तर धर.
नुसतं तोंडात धरा तो.
हं, हं.
हे काढ, मी काढते, सोड.
काढला बी एक.
हा.
लय टिपकुळ होतंय मग. हा. असं बस की का तसं नाही बसायचं मांडी घालून. तसं बस. राखी बांधा आता आजी.
हाय.
तोंड आहे बरोबर करते ती. ती हुशार आहे काय येडी होय. राखी पौर्णिमा दिवशीच बांधून घ्यायची असते लेकराकडं.
नाही ग, लेकरू पण लय आजारी होतं, काय सांगायचं तुला, आम्हाला खालतं वरतं कळना, जामच होतो दोघं पण.
पळून जातंय.
थांब, फोटो काढू दे.
वळते ताटा. ते जिलबी टाकते मग.
जिलबी टाकतीन.
ते जिलबी टाकते तोंडात धरायला लावायची.
टोपीवर ठेवा काय त्योक काय येड आहे खा की, खायला काय होतं एवढं?
नाही ग, गोड नका.
हा. त्योक घाल की तोंडात.
ए, नका.
खाते काय खाऊ नको, नुसतं धर तरी की दातात.
नका. हं, हं,
हम्म.
हं. खाल्ली. आवळा.
तिकडे बघा.
तिला तेवढंच पाहिजे होतं 50 रुपये. बघा कसा करायला पाहिजे.
नळी डान्सच करायला लागली आहे. हो हो हो. कसला जबर डान्स करते नळी.
उतरू का पाणी?
पाईप मला इथं.
अरे पाणी उतरू का? हा? चल.
पाईपातून पाणी असं खळखळून गेलं का नाही मग पाईप स्वच्छ होतोय. नाहीतर तसं तर मी ह्याच्यात खरकटं काहीच टाकत नाही पाईपामध्ये. पण कसं आहे माहिती आहे का, त्याला जास्त तेलकटपणा चिकटपणा झाला की त्या पाईपाला बी आतनं शेवाळ चढतंय, मग ती वास येते त्याच्यातनं. त्यामुळं ना म्हणलं आपलं पाणी वतावं त्याच्यात 2-3 बादल्या, कारण बाहेर तर सारखं पाणी असतंय पण इथंच पाणी जास्त नसतं. मला जेवढं लागतं तेवढंच घेते मी. पाणी पण गेलं गेलं काय पाणी वा पाणी गेलं,
पाणी इकडे घेतलं.
पाणी तिकडं घेतलं.
काय? देतो.
पाणी असं चालतंय एवढं. म्हणलं ह्याच्यात 2 बादल्या जर वतल्या ना तरी पाईपाला फरक पडतो थोडासा. काय अडकलं बिडकलं असलं तर पटकन प्रेशरनं जातंय निघून ती. म्हणून म्हणलं ह्याच्यात पाणी वतावं थोडं. काम लागलंय मला हे सकाळ सकाळ. अशा बाद झाल्या. आता ही भरून ठेवते. ओ बंद करा आता.
नाही, चालू राहू दे. बंद करू नको.